मान्यवरांचे मी शब्द स्मरण स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करावं. आपल्याला आज या कार्यक्रमासाठी लाभलेले मुख्य प्रमुख अतिथी माननीय बंधू जाधव साहेब, CA Beed यांच्या हस्ते आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं प्रतिमा पूजन होत आहे. त्याबद्दल मी तसेच प्रमोद चव्हाण साहेब, विनोद पिंगळे साहेब या ठिकाणी छत्रपती रयतांचे राजे, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करत आहेत. सर्व मान्यवरांचे बाबूजी आव्हाड महाविद्यालय संस्कृत विभाग यांच्या
पुढे.
सर्व मुलींनी पुढे यायचे.
पुढे या, पुढे.
सर्व मुलींनी. तो इतिहास घडवू शकत नाही, त्याकरता आपण इतिहास वाचला पाहिजे. इतिहास वाचल्यानंतरच आपण वाचलो तर टिकतो, असा संदेश या जयंतीच्या माध्यमातून आपल्यासमोर देत आहे. या ठिकाणी महाविद्यालयाचे विद्यार्थी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करताना सर्व विद्यार्थ्यांना धन्यवाद. या ठिकाणी मी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चौरे सरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
आज 395व्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय भैरवजी आव्हाड साहेब, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले बीडमधील प्रसिद्ध CA माननीय बी. बी. जाधव साहेब, त्यांच्यासोबत असलेले माननीय प्रमोद चव्हाण साहेब, विनोद पिंगळे साहेब, माझे सर्व सहकारी प्राध्यापक बंधू आणि भगिनी आणि विद्यार्थी मित्र, खरं तर आपण दरवर्षीच महाविद्यालयामध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा करत असतो. गेल्या वर्षी आपण अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मिरवणूक काढून हा कार्यक्रम साजरा केलेला होता.
यावर्षी आपलं नियोजन थोडंसं वेगळं होतं, पण अचानक आपल्याला ढोल पथकाची साथ न मिळाल्यामुळं आपण हा कार्यक्रम इथे आपल्या समोर साजरा करत आहोत. मला खात्री आहे की पुढच्या वर्षी हा कार्यक्रम आपण गावामध्ये, गावापासून आपली ही फेरी निघेल आणि ढोल पथकासहित आपल्या महाविद्यालयामध्ये प्रवेश करेल. खरं तर शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा आज 400 वर्षे होत आले, परंतु अजूनही त्यांची आपण जयंती साजरी करतो. मला वाटतं 400 वर्षानंतरही शिवाजी महाराजांचं व्यक्तित्व, शिवाजी महाराजांचं जीवन, शिवाजी महाराजांचं कार्य आपल्याला प्रेरणा देत राहतं. ही प्रेरणा 21व्या शतकात सुद्धा कमी झालेली नाही. मी तर असं म्हणेल की सध्या शिवाजी महाराजांच्या विचारांची जास्त गरज आपल्याला निर्माण झालेली आहे. अत्यंत घट्ट काळोखामध्ये साधारणतः शिवाजी महाराजांच्या पूर्वी जर विचार केला तर इतिहासामध्ये 400-450 वर्षाचा कालखंड येतो की तो कालखंड अत्यंत काळोखमय आहे. कुठंच आशेचा किरण दिसत नाहीये. साधारणतः 8व्या शतकापासून जी आक्रमण सुरू होत आहे आणि त्या आक्रमणाच्या खाली हा भारत देश पूर्ण भरडला जातोय आणि जवळजवळ 500-600 वर्षानंतर एक आशेचा किरण आपल्या महाराष्ट्रामधून निर्माण होतो आणि हा आशेचा किरण आपल्याला स्वाभिमान, स्वराज्य, आपलं राज्य म्हणजे काय असतं हे आपल्याला शिकवतो. शिकवतोच नाही तर तो निर्माण करून दाखवतो. शिवाजी महाराजांकडून काय शिकावं तर आत्मविश्वास शिकावा. एवढ्या मोठ्या बलाढ्य सेनेला या डोंगर दऱ्यामध्ये एक सामान्य तरुण कसा आव्हान देऊ शकतो आणि हे आव्हान देत असताना तो आपल्या बरोबर सगळ्यांना बरोबर घेऊन या 12 मावळामधले सगळे विविध जाती धर्माची पंथाची माणसं आपल्या सोबत घेऊन या बलाढ्य मोगल सेनेला तब्बल 50 वर्ष झुंज देत राहतो. एवढंच नाही तर मुघल सम्राट महाराष्ट्रामध्ये येऊन या सेनेसोबत ही इथल्या महाराष्ट्रासोबत झुंजत झुंजत त्याचा इथं अंत होतो, पण या महाराष्ट्राचा त्याला विजय किंवा महाराष्ट्रावर विजय मिळवता येत नाही. ही शिवाजी महाराजांची शिकवण आपल्याला आज कामी येते. मित्र हो, शिवाजी महाराजांच्या आयुष्यामधील घटना आपण चौथीच्या किंवा तिसरीच्या इतिहासापासून शिकत आहोत. या एवढ्या नाट्यमय घटना आहेत की आपला विश्वास बसत नाही की असं होऊ शकतं का.
परंतु शिवाजी महाराजांना ते काही चमत्कार करून किंवा काही जादू करून केलेलं नाही. ते सुद्धा आपल्यासारखी हाडामासाची माणसं होती आणि त्यांनी त्यांच्या कर्तृत्वानं ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. अफजल खानाचा वध असेल, शाहिस्ते खानाची बोट तोडण्याचा प्रसंग असेल, आग्र्याहून सुटका असेल, या सगळ्या घटनामधून शिवाजी महाराजांचं बुद्धिचातुर्य, युक्ती आणि थंड डोक्याने केलेला विचार हा आपल्याला दिसतो. महाराजांवर जितकं बोलावं तितकं कमी आहे. पुन्हा एकदा मी आपल्या महाविद्यालयामध्ये अचानकपणे आलेले माननीय बीबी जाधव, जे CA म्हणून बीड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहेत, पुण्यापर्यंत त्यांच्या शाखा आहेत आणि नारायणगडाचे विश्वस्त सुद्धा आहेत ते. त्याचबरोबर मराठी क्रांती मोर्चाचे जिल्हा समन्वयक म्हणून त्यांनी अत्यंत मोलाचं काम केलेलं आहे. मी महाविद्यालयाच्या वतीने पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो आणि आपल्या संस्थेचे अध्यक्ष माननीय अभयरावजी आव्हाड साहेब यांना मी विनंती करतो की आपण जाधव साहेबांचा सत्कार करावा. प्रमोदजी चव्हाण यांचाही इथे सत्कार होत आहे. मी कानडे सरांना विनंती करतो की आपण प्रमोदजी चव्हाण यांचा सत्कार करावा. धन्यवाद सर. यानंतर त्यांच्या पिंगळे यांचाही इथे सत्कार होत आहे. मी दराडे सरांना विनंती करतो की आपण विनोदजी पिंगळे यांचा सत्कार करावा. धन्यवाद सर. या प्रसंगी पुन्हा एकदा मी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि आज या निमित्ताने आपण एक शॉर्टमध्ये अत्यंत थोडक्यात आपल्या महाविद्यालयाचे इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बरं चालेल चालेल. तत्पूर्वी आपल्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माननीय बीबी जाधव साहेब यांना मी विनंती करतो की या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम नमन करतो. आज अचानक इथून जात असताना माझे वर्गमित्र, शाळेतील लहानपणीपासून ज्यांनी सोबत आम्ही शालेय शिक्षणामध्ये एकत्रित राहिलो, अगदी कुटुंबा सदस्यासारखं एकत्रित एकामेकाच्या कुटुंबात राहिलेलो, या कॉलेजचे प्राचार्य बबनरावजी चौरे सर, या संस्थेचे अध्यक्ष आव्हाड साहेब, तसेच या ठिकाणी जमलेले सर्व कर्मचारी, शिक्षक वृंद, प्राध्यापक मित्रांनो, आता सांगितलं सरांनी की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास काही असा 10 मिनिटात किंवा 15 मिनिटात सांगण्यासारखा नाही. स्वराज्य स्थापन करण्याची संकल्पना त्यांच्या मनात आली आणि त्यानंतर 600-700 वर्ष जो देश आपला एका पारतंत्र्याखाली खितपत पडलेला होता, ज्याच्यावरती परकीयांचं स्वराज्य होतं, त्यांच्यावरती विजय मिळवून त्या ठिकाणी स्वराज्य स्थापन करायचं. स्वराज्य म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य, असं म्हणजे स्वराज्य. त्यामुळं छत्रपती शिवाजी राजांच्या जो स्वराज्य आहे त्याला कुठलंही नाव नव्हतं. औरंगजेबाचे असेल, आदिलशाही असेल, त्यांच्या त्यांच्या प्रत्येकाला नाव होतं. पण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात जे नाव लिहिलं ते होतं रयतेचं राज्य. खऱ्या अर्थाने ह्या सर्वसामान्य जनतेचं राज्य, असं राज्य या ठिकाणी निर्माण केलं. त्या ठिकाणी ती परिस्थिती फार बिकट होती. तुटपुंज मावळ्यासोबत आपल्याला घेऊन त्यांनी या स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते साक्षात्कार करून दाखवलं, साक्षात करून दाखवलं. आणि या ठिकाणी महाराष्ट्राने आज आपण पाहतो की गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी सर्व समाजाचे, जातीचे, धर्माचे लोक एकत्रित राहते. जी शिकवण याच्या पाठीमागं जर कोणी असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे या ठिकाणी असते. मागच्या काही काळापासून खऱ्या अर्थाने याच्यामध्ये थोडासा राजकीय लोकांनी त्याच्यामध्ये द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, परंतु आपल्यासारखे अनेक सुज्ञ लोक आहेत की जे समाजामध्ये परत परत शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापन करण्याची पुढं प्रयत्न करतील आणि त्या ठिकाणी सर्व समाज एकत्रित कसा राहता येईल, आपल्याला एकत्रित कसं काम करता येईल, देशाची प्रगती कशी करता येईल, देश आधुनिक याच्याकडे कसा नेता येईल, यासाठी नक्कीच आपण प्रयत्न करतो. या ठिकाणी मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी सरांचे आणि संस्थेचे सर्वांचे खूप खूप आभार मानतो आणि आपल्या सर्वांना छत्रपती शिवजन्म महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर अशोक कानडे यांना मी विनंती करतो की आपलं व्याख्यान किंवा मनोगत आपण व्यक्त करावं.
खुर्च्या टाकायच्या का? आहेत ना खुर्च्या? हा, मग खुर्च्या.
प्रथमतः अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस वंदन करतो. त्याचप्रमाणे पार्थ विद्या प्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय बाबूजी आव्हाड यांच्याही प्रतिमेस वंदन करतो. या कार्यक्रमाच्या निमित्ताने पार्थ विद्या प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय अभयजी आव्हाड साहेब, मुद्दामून या कार्यक्रमाला उपस्थित झालेले सन्माननीय जाधव साहेब, त्यांचे सर्व सहकारी, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चौरे सर, आणि आपण सर्व माझे सहकारी बंधू भगिनी, विद्यार्थी, मित्रमैत्रिणी, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर बोलण्यासाठी मला 15 मिनिटाचा कालावधी दिलेला आहे आणि 15 मिनिटात मी माझं बोलणं थांबवणार आहे. अधिक वेळ त्या ठिकाणी घेणार नाही. मला शिवाजी महाराजांच्या बाबतीत काय बोलावं आणि काय बोलू नये असा प्रश्न पडलेला होता. परंतु शिवाजी महाराजांचं कार्य प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांचं कार्य समजून घेताना आपण वेगवेगळ्या टप्प्यात, म्हणजे बालपणापासून त्यांच्या मृत्यूपर्यंत आपण मंत्रमुग्ध होऊन जातो, सुन्न होऊन जातो की हा माणूस वयाच्या 50 वर्ष जगला, टिकला, परंतु 35 वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी असं काय करून ठेवलं की जगाला त्याची त्या ठिकाणी दखल घ्यावी लागलेली आहे. युगप्रवर्तक राज्यकर्ते आणि कुशल प्रशासक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची इतिहासात सुवर्ण अक्षरांनी नोंद घेतली गेलेली आहे. शिवचरित्रकार शिवाजी अँड his times म्हणजे शिवाजी आणि शिवकाल हा अजोड व अभिजात ग्रंथ लिहिणारे सर जदुनाथ सरकार या ग्रंथाच्या अंतिम उपसंहारात असे प्रतिपादन करतात की छत्रपती शिवाजी महाराज हे मध्ययुगीन भारताच्या इतिहासातील महान कर्तृत्ववान राजे होऊन गेले. आधुनिक काळात कल्याणकारी राज्य म्हणून जी काही मौलिक कार्य बजावली जातात अशा सर्व कार्यामध्ये त्यांचे श्रेष्ठ असे आदर्श निर्माण केले. सर जदुनाथ सरकार यांनी काढलेला हा निष्कर्ष अनेक दृष्टीने महत्वाचा आहे. शिवछत्रपतींची लोककल्याणकारी दृष्टी ही त्यांच्या राजमुद्रेतून आपल्याला प्रतिपादित होते. प्रतिपचंद्र लेखव वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते ही संस्कृत भाषेतील राजमुद्रा छत्रपती शहाजी महाराजांच्या बेंगलुरू येथील दरबारातील जयराम पिंडे या विद्वानाने तयार केली. या राजमुद्रेचा अर्थ असा होतो की प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारे शहाजी राजांचे पुत्र छत्रपती शिवाजी राजे यांचे राज्य विश्ववंद्य व सर्वमान्य आहे आणि हे राज्य जनतेच्या कल्याणासाठी सतत कार्यरत राहणारे आहे. या राजमुद्रेचा खराखुरा अर्थ महाराजांनी आपल्या राज्यकारभारातून अभिव्यक्त केलेला दिसून येतो. ही राजमुद्रा शिवरायांनी तोरणा घेतला आणि स्वराज्याचे तोरण बांधले तेव्हापासून त्यांच्या पत्रव्यवहारात रूढ असल्याचे दिसून येते. याचा अर्थ असा होतो की पुण्यामध्ये प्रतिकात्मक सोन्याचा नांगर फिरवून त्यांनी महसुली व्यवस्थेला उत्तम स्वराज्याची जोड दिली.
तेव्हापासून त्यांच्या प्रशासकीय कारभाराचे प्रतिबिंब बिंब आपल्याला पाहावयास मिळते. आणि वर्तमान काळात पुणे, सुपे, इंदापूर या सर्व परिसरात शिवरायांनी आपली पहिली छाप उमटवली. त्यांच्या प्रारंभिक कारकिर्दीस त्यांनी प्रशासकीय व्यवस्था विकसित करताना त्यांना राजमाता जिजाऊंचे यथोचित असे मार्गदर्शन लाभले. डॉक्टर अ. रा. कुलकर्णी यांनी सांगितल्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी रयतेची महसूल व्यवस्था विकसित केली आणि ती त्यांनी प्रथमतः पुणे परिसरात अंमलात आणली. शिवरायांनी एकाहून एक गडकोट आपल्या ताब्यात घेतले आणि शिवाय स्वतंत्रपणे गडकोटाची उभारणी केली. त्यांच्या नावाने 300-350 गडकोटाच्या निर्मितीची नोंद करण्यात आलेली आहे. गडकोटांचे प्रशासन असो किंवा लोकांच्या कल्याणकारी प्रशासन असो, या प्रशासनामध्ये त्यांचा लोकभिमुख दृष्टिकोन आपल्याला दिसून येतो. विका राजवाडे यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या संग्रहामध्ये 18 खंडामध्ये दिलेली पत्रे अत्यंत महत्वाची आहेत. त्यामध्ये त्यांनी कारभार ऐसे करावा की रयतेच्या भाजीच्या देठासही हात न लावणे, नाहीतर मुघल मुलखात आले त्याहून अधिक तुम्ही ऐसा तळतळाट होईल, पणतीतील वाती उंदीर पळवतील, गंज कोठीस दगा होईल, त्यामुळे डोळ्यात तेल घालून काळजी घ्यावी. अशा प्रकारे रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये हा शिवाजी महाराजांचा प्रशासकीय दृष्टिकोन स्वच्छ आणि पारदर्शक लोकप्रशासनाची प्रचिती आपल्याला आणून देतो. शिवाय त्यांनी लोककल्याणाची हमी देताना त्यावेळच्या महसुली व्यवस्थेतील कारकुनी कावा प्रकाशात आणला. समाजातील लब्ध प्रतिष्ठित मंडळी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून जनतेची लुबाडणूक कशी करतात यावरही त्यांनी आपल्या पत्रामध्ये प्रकाश टाकला. शिवकालीन पत्रांचा अभ्यास केला असता त्यातून प्रामुख्याने तीन सूत्र समोर येतात. पहिले म्हणजे शिवरायांचे स्वराज्य हे लोककल्याणावर लक्ष केंद्रित करणारे होते. दुसरे म्हणजे प्रशासनातील अधिकारी वर्गाने जनतेला जबाबदार राहून जनतेचे प्रश्न तत्परतेने सोडवले पाहिजे यावर त्यांचा भर होता. आणि तिसरे म्हणजे आपल्या प्रशासनातून त्यांनी आर्थिक न्याय तर दिलाच, पण त्याचबरोबरीने धार्मिक आणि सांस्कृतिक शोषणातूनही लोकांची मुक्तता केली. तसेच पर्यावरण रक्षणाचाही संदेश दिला. मोगल काळात ज्या पद्धतीने विषमता होती त्या विषमतेविरुद्ध राजांनी झुंज दिली, पण आपल्या ध्येय धोरणाची अंमलबजावणी करताना त्यांनी धर्मावरून प्रजेमध्ये फरक केला नाही. सुरतेच्या लुटीच्या वेळी त्यांनी कल्याणकारी कार्य करणाऱ्या डच आणि काही ख्रिश्चन मिशनऱ्यांना अभय दिल्याचे दिसून येते. शिवाय कुराणाबाबत आदर करण्याविषयी सूचनाही ते करतात. शिवरायांच्या धार्मिक धोरणामध्ये सर्व प्रकारच्या प्रार्थना स्थळांना, धार्मिक संस्थांना दिवाबत्तीची सोय उपलब्ध करून देण्याची सूचना राजांनी केल्याचं आपल्याला सांगता येईल. शिवाय त्यांना समान सांस्कृतिक न्याय राजांनी मिळवून दिला. शिवकालातील 50 संतांची सूची अभ्यासली असता त्यामध्ये त्यांनी सर्व संतांना समान दृष्टीने आणि अग्रक्रमाने वागवल्याचे दिसून येते. त्या काळात मोरया गोसावी, संत तुकाराम आदीच्या कार्यांचा शिवाजी महाराजांनी सन्मान केल्याचे आपल्याला दिसून येते. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या कार्यकाळामध्ये धार्मिक आणि सामाजिक न्याय तर दिलाच, पण त्याचबरोबरीने कल्याणकारी दृष्टीने अनेक महत्वाचे निर्णय घेतले. त्यांनी दुष्काळाच्या निर्मूलनासाठी जलसाठवणुकीची स्वतंत्र योजना आणली. शिवकाळामध्ये महाराष्ट्रातील खेडी अत्यंत संपन्न होती. या खेड्यांमध्ये काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे अभय दिले जात होते. शेतीच्या मालाची विक्री ने आण तसेच व्यापारी वस्तूंची विविध बाजारपेठातील सुरक्षित देवाणघेवाण या सर्व गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत, असे अ. रा. कुलकर्णी यांनी Maharashtra in the Age of Shivaji या ग्रंथामध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर सभासदांच्या बखरीमध्ये तत्कालीन आर्थिक जीवनावर प्रकाश टाकण्यात आला. त्या काळात हुंडी देण्याची पद्धत रूढ होती. त्यास वापी असे म्हटले जात असे. शिवराई अशी सोन्याची नाणी प्रचलित होती. राजा शिवछत्रपती अशी अक्षरे असलेल्या सोन्याच्या नाण्यांचा विनिमय दर महत्वाचा होता. विजयनगरच्या हिंदू साम्राज्यानंतर स्वतंत्रपणे सोन्याची नाणी पाडणारे छत्रपती शिवाजी महाराज हे एकमेव भारतीय सम्राट होते. त्यांच्या नाण्याचा प्रभाव इतका प्रचंड होता की पुढे चालून मोगलांनी ही नाणी वितळून टाकण्याचा सपाटा लावला. तथापि सध्या महाराष्ट्रामध्ये शिवकालीन सुवर्ण नाणी उपलब्ध आहेत. या नाण्यांच्या अभ्यासावरून तत्कालीन नाण्याचा विनिमय दर, त्याची मांडणी, सजावट या बाबतीतील श्रेष्ठता आपल्या लक्षात येते. ज्यावेळी प्रशासन आणि अर्थकारण संपन्न आणि समृद्ध असते, त्याच वेळी सोन्याची नाणी चलनामध्ये येतात. शिवरायांनी राज्याभिषेकाच्या वेळी सोन्याच्या या नाण्यांचा प्रभाव इतका पाडला होता की त्यांची कीर्ती जगभर पसरल्याचं आपल्याला या ठिकाणी नमूद करता येईल. संपूर्ण मध्ययुगीन कालखंडामध्ये तत्कालीन जगातील राज्यकर्त्यांच्या कार्यकर्त्याचा जर आपण तौलनिक आढावा घेतला तर आपल्याला असं दिसून येतं की छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य हे त्या काळातील युरोपीय आणि सर्व आशियाई राज्यापेक्षा श्रेष्ठ होते. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकापूर्वी 4 वर्षाआधी प्रकाशित झालेल्या लंडनमधील गॅझेट या साप्ताहिकाच्या पहिल्या पानावर एका वृत्तपत्रामध्ये असा मोठा एका वृत्तपत्रामध्ये शीर्षस्थानी Shivaji the Hindu king of India असा मथळा असलेला लेख आपल्याला आढळून येतो. त्यामध्ये शिवाजी महाराजांनी केलेल्या कल्याणकारी कार्याची महती विशद करण्यात आलेली आहे.
हेनरी ऑक्सिडेंट, फ्रान्सिस जर्मिन यांच्या प्रवास वर्णनावरूनही आपणास शिवाजी राजांच्या दूरदृष्टीचे प्रतिबिंब उमटल्याचे दिसून येते. कॉस्मो दी गार्डा या पोर्तुगीज इतिहासकाराने पहिल्यांदा शिवाजी महाराजांचे चरित्र लिहिले. या चरित्रातही शिवरायांच्या युद्ध मोहिमांचे, त्यांच्या पराक्रमाचे, गनिमी काव्याचे तसेच प्रशासकीय निपुणतेचे प्रतिबिंब उमटलेले आपल्याला दिसून येते. शिवाजी महाराजांच्या वेगवान हालचाली, त्यांचे प्रशासकीय निर्णय आणि त्यांनी व्यवहारातील दूरदृष्टी याविषयी कॉस्मो दी गार्डा यांनी लिहिलेल्या पुस्तकातून मौलिक माहिती आपल्याला प्राप्त होते. सभासदांच्या बखरीमध्ये असे म्हटले आहे की शिवछत्रपतींनी प्रत्यक्षात प्रतिसृष्टी निर्माण केली, चार पातशहा बुडवल्या आणि स्वराज्य उभे केले. या स्वराज्याचे श्रेष्ठत्व स्पष्ट करताना सभासदांनी शिवरायांच्या गडकोटाच्या प्रशासनाची मुक्त कंठाने प्रशंसा केल्याचे आपल्याला दिसून येते. शिवकालीन आरमार हा स्वतंत्र अभिमानाचा विषय आहे. DN Apte यांनी मराठा नेव्ही या 400 पानाच्या सविस्तर ग्रंथामध्ये शिवरायांच्या आरमारी सामर्थ्याचे विश्लेषण केल्याचं दिसून येतं. आणि अलीकडेच प्राप्त झालेल्या माहितीनुसार शिवाजी महाराजांनी अत्यंत मोक्याचे असलेले एडन हे व्यापारी बंदर ताब्यात घेऊन एक आरमारी तळ उभारण्याची योजना आखली होती. यावरून महाराजांची दूरदृष्टी लक्षात येते. मोगल, विजापूरचा आदिलशहा, अहमदनगरची निजामशाही, इंग्रज, डच, पोर्तुगीज यांच्याशी लढताना शिवरायांनी जी व्यूहरचना केली त्यामध्ये परराष्ट्र धोरणाची बीजे आपल्याला प्रकट झालेले दिसतात. आपल्या संबंध कल्याणकारी प्रशासन व्यवस्थेमध्ये हेर पद्धतीचा त्यांनी जाणीवपूर्वक केलेला विकास अत्यंत महत्वाचा आहे. बहिर्जी नाईक हे शिवरायांचे हेर प्रमुख होते. त्यांच्या हेर पद्धतीचा इतका विस्तार होता की त्यांनी त्याची तुलनाच करायची झाल्यास आज जागतिक पटलावरील आघाडीच्या गुप्तहेर संस्थांशी करावा लागेल. अफजल खानाचा वध असेल, लाल महालात शाहिस्ते खानाची बोटे छाटण्याचा प्रसंग असो किंवा सिद्दी जोहरने वेढा घालूनही पन्हाळे गडाकडून विशाल गडाकडे केलेली कूच असो, आग्रहून सुटका असो, या सर्व कसोटीच्या प्रसंगी शिवरायांनी त्यांच्या निवडक मावळ्याप्रमाणे हेर पद्धतीने महत्वाचे समर्थन दिल्याचे आपल्याला लक्षात येते. आणि या सर्व बाबीवरून आपल्याला असं सांगता येईल की मुद्रा भद्रा राजते म्हणजे शिवरायांचे स्वराज्य हे लोककल्याणकारी होते. जनता किंवा रयत हा त्यांचा केंद्रबिंदू होता. अधिक अधिक लोकांचे अधिकतम कल्याण करणे हे शिवरायांच्या स्वराज्याचे अंतिम उद्दिष्ट होते. शिवरायांच्या चरित्राचा वेध घेताना जदुनाथ सरकार यांनी त्यांची तुलना विशाल वटवृक्षाशी केली आहे. बनारस येथे गंगेच्या काठी असलेल्या एका महाकाय वटवृक्ष तोडून त्यावर एक महाकाय कढई जहांगीर बादशहाने ठोकली होती, परंतु तो वटवृक्ष इतका सामर्थ्यशाली होता की त्याने आपल्या ऊर्जेने कढई तोडली आणि पुन्हा आकाशाकडे झेप घेतली. त्याप्रमाणे सर्व प्रकारच्या प्रतिकाराशी आणि प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत महाराजांनी हिंदवी स्वराज्याचा वटवृक्ष काही दिशांनी विस्तारला. आधुनिक हिंदूंना त्यांनी कलाकलाने विकसित व्हायला शिकवले, असे जदुनाथ सरकार लिहितात. त्यांनी शिवाजी राजांच्या कल्याणकारी राज्यव्यवस्थेचे वर्णन करताना शिक्षण, महसूल तसेच हेर पद्धती, गडकोटाचे व्यवस्थापन आणि त्याही पलीकडे जाऊन सहिष्णु धार्मिक धोरण अशा अनेक मुद्द्यांची चर्चा केल्याचे आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे त्रिखंडात्मक चरित्र लिहिणारे डॉक्टर बाळकृष्ण हे छत्रपती राजाराम महाविद्यालयाचे पहिले प्राचार्य. त्यांनी शिवाजी the great या ग्रंथात असे म्हटले आहे की शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची नियुक्ती करून कार्यविभाजनाचा आदर्श क्रम तर मांडलाच, शिवाय अष्टप्रधानांना बहुमूल्य असे समग्र वेतन देऊन त्यांना सर्व प्रकारच्या प्रलोभनापासून दूर ठेवले. कार्यविभागणी आणि विशेषीकरण या तत्वावर त्यांचे अष्टप्रधान मंडळ कार्य करत होते. मध्ययुगामध्ये लोकशाही परंपरेची बीजे शिवरायांनी रोवली. त्यामुळे मध्ययुगात भारतीय राष्ट्रवादाची बैठक निर्माण करण्याचे श्रेय शिवाजी महाराजांकडेच जाते. त्यांच्या लोककल्याणकारी प्रशासनाची प्रशंसा सर जगन्नाथ सरकार, त्र्यंबक शंकर सेजवलकर, रियासतकार गोविंद सखाराम सरदेसाई, नासी बेंद्रे यांनी केलेली दिसून येते. रियासतकार सरदेसाई यांनी शककर्ता शिवाजी या ग्रंथामध्ये शिवकालीन प्रशासनाचे वर्णन पौर्णिमेचे शीतल चांदणे या शब्दात केलेले आहे. नरहर कुरुंदकर यांच्या मते छत्रपती शिवाजी महाराज हे काळाच्या पुढे असलेले राज्यकर्ते होते. त्यांचा लोककल्याणकारी दृष्टिकोन हा सर्व समावेशक होता. त्यामुळे जगातील तत्कालीन मध्ययुगीन कालखंडातील राज्यकर्त्यापेक्षा शिवाजी हे सर्वश्रेष्ठ ठरतात. विद्यार्थी मित्रांनो, सलग 35 वर्ष घोड्यावर प्रवास करणारे शिवाजी महाराज, स्वराज्याची निर्मिती करणारे शिवाजी महाराज, संपूर्ण जाती धर्माच्या समाजातील लोकांना एकत्र करणारे शिवाजी महाराज, हे माझं राज्य आहे, रयतेचं राज्य आहे, ही भावना सर्व त्या काळच्या समाजामध्ये निर्माण करणारे शिवाजी महाराज हे एक वेगळं श्रेष्ठत्व देणारं कार्य आहे, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. त्यांच्या काळात मोबाईल नव्हता, त्यांच्या काळात लॅपटॉप नव्हता, त्यांच्या काळात रेल्वे नव्हती, त्यांच्या काळात विमान नव्हतं, हेलिकॉप्टर नव्हतं, दळणवळणाची साधनं किंवा स्टार रोड पण नव्हता, हे लक्षात घ्या. कोणत्याही प्रकारची कार नव्हती, फक्त घोड्यावरून त्यांचा प्रवास असायचा. त्यांचं हे कार्य अद्वितीय स्वरूपाचं आहे. म्हणून मी महाराजांना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो. मला या ठिकाणी संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. वाचून नव्हे, नाचून नव्हे, तर वाचून क्रांती होऊ शकते. अशा प्रकारे आजचे व्याख्याते डॉक्टर कानडे सर यांनी शिवाजी महाराजांचा इत्यंभूत इतिहास आपल्यासमोर मांडला आणि खऱ्या अर्थाने देशामध्ये क्रांती करायची असेल तर आपण इतिहास वाचला पाहिजे. इतिहास वाचल्यानंतरच आपण खऱ्या अर्थाने क्रांती करू शकतो, असा एक संदेश या माध्यमातून दिला. त्याबद्दल मी त्यांचे महाविद्यालयाच्या वतीने आभार मानतो. पार्थ विद्याप्रसारक मंडळाचे बाबूजी आव्हाड महाविद्यालय सांस्कृतिक विभाग आयोजित छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपल्या पार्थ विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष माननीय अभय काका या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी त्याबद्दल मी त्यांचे महाविद्यालयाच्या वतीने आभार मानतो. तसेच जाधव साहेब, प्रमोद चव्हाण साहेब, विनोद पिंगळे साहेब वेळेत वेळ काढून या ठिकाणी आले, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचे महाविद्यालयाच्या वतीने आभार मानतो. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर चौरे सर यांनी या कार्यक्रम घेण्याकरता मोलाची प्रेरणा दिली, त्याबद्दल मी त्यांचे महाविद्यालयाच्या वतीने, विभागाच्या वतीने आभार मानतो. तसेच बहुसंख्येने सर्व प्राध्यापक या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, सर्वांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्व प्राध्यापकांचे सांस्कृतिक विभागाच्या वतीने, महाविद्यालयाच्या वतीने आभार मानतो. बहुसंख्येने विद्यार्थिनी, प्राध्यापिका सर्व उपस्थित राहिले, सर्वांचे आभार मानून अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद.